नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 17/5/2024 रोजी संपन्न होत असलेल्या सरपंच ग्रुप भोलावडे आयोजित भव्य ओपन बैलगाडा शर्यत ही रामबाग रोड भोर येथे आयोजित केलेली आहे आणि या भव्य ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये नामांकित नंदी येणार आहेत. या शर्यतीच्या बक्षिसाचे स्वरूप असे: प्रथम क्रमांक रोख रुपये 1 लाख रुपये आणि मानाच्या दोन ढाली. द्वितीय क्रमांक रोख रक्कम 75,000 रुपये आणि मानाचे दोन ढाली. तृतीय क्रमांक रोख रक्कम 50,000 रुपये आणि मानाच्या दोन ढाली. चौथ्या क्रमांकासाठी रोख रक्कम 40,000 रुपये आणि मानाच्या दोन ढाली. तर पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 30,000 रुपये आणि मानाच्या दोन ढाली. सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम 20,000 रुपये आणि मानाच्या दोन ढाली. तर सातव्या क्रमांकाचे शेवटचे बक्षीस आहे रोख रक्कम 10,000 रुपये आणि मानाच्या दोन ढाली. मित्रांनो, हे मैदान अतिशय उत्कृष्ट होणार आहे आणि या भोरच्या मैदानात सप्तहिंद केसरी bakasur ही नक्कीच येणार आहे. कोरेगाव हिंद केसरी मैदानात सेमीफायनलला हार पत्कराव्या लागलेल्या बकासूरने पुन्हा एकदा पुढच्या मैदानामध्ये म्हणजेच काल झालेल्या तरडोलीच्या मैदानामध्ये पुन्हा एक नंबरचा गुलाल केला आहे आणि त्याबद्दल बकासूरचे हार्दिक अभिनंदन. पुन्हा आपण bakasur पाहणार आहोत दिनांक 17 मे 2024च्या भोर येथील मैदानात. बकासूरच्या पायऱ्याचा नक्कीच आपण लवकर व्हिडिओ बनवणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा, नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.